पालकांनो नमस्कार. आज अत्यंत महत्त्वाचा विषय तुमच्याजवळ मी घेऊन आलेलो आहोत बरं का. मला एक सांगा की तुमच्या मुलाचे मन अभ्यासात का लागत नाही? मग याला जबाबदार कोण आहे? तो विषय तर जबाबदार नाही, शिक्षक तर जबाबदार नाही, तुम्ही पण जबाबदार नाही, मुलगा पण जबाबदार नाही. मग तरीही त्या मुलाचं मन अभ्यासात का लागत नाही? महत्त्वाचा विषय आहे. कारण जोपर्यंत विद्यार्थ्याचं मन स्थिर नाही तोपर्यंत त्याला तो विषय अवघडच वाटणार ना. मग त्या मुलाला मार्क्स मिळणार कसे? मग यासाठी शालेय पातळीवर कोणत्या उपाययोजना केल्या जातात याचं उत्तर सांगा बरं मला. मुलांना त्यांच्या मनामध्ये काय आहे हे जाणून घेणारं शिक्षण पाहिजे. मुलांचं बेसिक पक्क करणारं शिक्षण पाहिजे. मुलांचा आत्मविश्वास, कॉन्फिडन्स वाढवणारं शिक्षण पाहिजे. मला सर्व पालकांनी उत्तर द्या की तुमचा मुलगा घरी बरोबर एक तास किंवा दोन तास, दीड तास त्या त्या वयाच्या क्षमतेनुसार तो अभ्यासाला घरी वाचायला बसतो का हो? वाचायला म्हटलं मी, लिहायला नाही. कारण लिहायला तर भरपूर मुलं बसतात. शाळेत जे मॅडमनी होमवर्क दिलं ते लिहायला बसतात आणि होमवर्क त्यांचं लिहून झालं म्हणजे त्यांना असं वाटतं की आपलं शिकवणं सगळं संपलं. असं तर तुम्हाला वाटत नाही ना? तर या महत्त्वाचं सोल्युशन असं आहे की त्या मुलांचं बेसिक तर कच्चं नाही ना. हा त्याहीपेक्षा महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण मुलाचं मन न लागण्यासाठी त्या मुलाला तो विषय तर समजत नाही ना. मग यासाठी आपण घेऊन आलेलो आहोत सर्वात महत्त्वाचं ऑनलाईन बेसिक क्लासेस. हा बेसिक क्लासेस तुमच्या मुलाचं भवितव्य चेंज करणारा क्लास आहे. फक्त तुम्हाला मिस कॉल मारायचा आहे, कॉल करायचा आहे. मी तुम्हाला ग्रुपमध्ये जॉईन करणार, लिंक पाठवणार आणि क्लास जॉईन होणार. आणि मी गॅरंटी देऊन सांगतो, मी अत्यंत त्या मुलाच्या माइंडनुसार शिकवत असतो. त्या मुलांच्या मनात काय चालू आहे त्याच्याशी डिस्कशन केल्याशिवाय त्याचं ॲडमिशनच मी एनरोल करत नाही. आणि त्यामुळे हे अत्यंत लय महत्त्वाचा विषय आहे. आणि जरी मी गणित इंग्रजी शिकवत असलो तरी पालकांना सांगतो, मी त्याच्या लाईफमध्ये येणारे सगळे प्रॉब्लेम्स त्याला मी सायकोलॉजिकल पद्धतीने समजून सांगतो. शंभर टक्के त्याला अभ्यासात त्याची रुची निर्माण होईल, त्याचं भविष्य चेंज होईल. फक्त ऑनलाईन क्लास जॉईन करा आणि तुमच्या मुलाचं भवितव्य उज्ज्वल करा. धन्यवाद.